सराईत गुन्हेगाराला गुन्हे शाखा पोलिसांनी 24 तासाच्या आत केले गजाआड. सोलापूर शहरातील शेळगी परिसरात रात्रीचा फायदा घेत कामावरून घरी निघालेल्या व्यक्तीला भर रस्त्यात अडवून मारहाण करून लुटणाऱ्या सराईत गुन्हेगाराला गुन्हे शाखा पोलिसांनी 24 तासाच्या आत गजाआड केले आहे. नितीन विठ्ठल भोसले, वय वर्ष 28, राहणार 27/3, संगमनगर, जुना विडी घरकुल, सोलापूर असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. त्याच्याकडून चोरी केलेला एकूण 83,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. बिराजदार शेळगी येथे भोसले यांनी मुरारी सागर हायस्कूल मित्रनगर शुक्रवारी आरोपीने नितीन महापालिका कर्मचारी बिराजदार शेळगी येथे भोसले यांनी मुरारी सागर हायस्कूल मित्रनगर शुक्रवारी आरोपीने महापालिका कर्मचारी प्रवीण, राहणार सोलापूर यास मारहाण करून त्याच्या खिशातील 1700 रुपये जबरीने काढून घेतले. तसेच मोबाईल घेऊन त्यातील फोन पे अकाउंटवरून 8000 रुपये आरोपीने स्वतःच्या अकाउंटवर ट्रान्सफर करून घेतले होते. याबाबत जोडभावीपेठ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होता. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक व पथकाला गुन्ह्यातील आरोपी नितीन भोसले हा विडी घरकुल येथील एका घरासमोर बसल्याची माहिती मिळाली. त्यांनी सापळा रचून त्याला अटक केली. त्याच्याकडून मोबाईल, मोटारसायकलीसह एकूण 83,700 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक, पोलीस अंमलदार अंकुश भोसले, शैलेश बुगड, राजकुमार वाघमारे, अभिजित बावगुडे यांनी केली आहे.